नमस्कार, Khadya Marathi या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनविणार आहोत tomato souce. याकरिता मी अर्धा किलो टोमॅटो घेतलेले आहे. टोमॅटो छान लालसर घ्यायचे आणि कडक घ्यायचे. यानंतर आपण देठाकडचा भाग कापून घेऊया आणि टमाटरच्या छोट्या छोट्या चिऱ्या करून घेऊया. अशा प्रकारे मी पूर्ण टमाटर कापून घेतलेले आहे. टमाटर आपण कुकरमध्ये टाकून घेऊया. यामध्ये एक छोटा कांदा, बीटचे काप आणि 4-5 लसणाच्या कळ्या, थोडं अद्रकचा तुकडा टाकून घेऊया. यानंतर कलमीचा तुकडा आणि 4-5 मिरी टाकून घेऊया. यानंतर यामध्ये 100 ग्राम साखर टाकते आहे. याला छान मिक्स करून घेऊया. बीटमुळे टोमॅटो सॉसचा कलर खूप छान येतो. यामध्ये वेगळा फूड कलर टाकायची गरज नाही. यानंतर आपण कुकरचं झाकण लावून 3 शिट्या काढून घेऊया. या ठिकाणी आपल्या 3 शिट्या झालेल्या आहे. कुकरची सिटी मी पूर्णपणे थंड होऊ दिली होती. टमाटर पूर्ण स्मॅश झालेले आहे. हे आपण पूर्ण थंड होऊ देऊया. या ठिकाणी आपलं टमाटर पूर्णपणे थंड झालेले आहे. यानंतर आपण यातले खडे मसाले काढून घेऊया. आणि हे पूर्ण आपण मिक्सरमधून बारीक फिरून घेऊया. या ठिकाणी मी मिक्सरमधून प्युरी बनवलेली आहे. यानंतर एका पातेल्यामध्ये गाळणी ठेवून हे आपण गाळून घेऊया.
टमाटर छान लाल लाल पिकलेले घेतले तर सॉसचा कलर पण खूप छान येतो. या ठिकाणी मी पूर्ण टोमॅटो प्युरी गाळून घेतलेली आहे. एवढ्या बिया यामध्ये निघालेल्या आहे. यानंतर हे पातेलं आपण गॅसवरती ठेवूया. कमी पॉवरवरती घट्ट होतपर्यंत होऊ देऊया. यामध्ये एक छोटा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. आणि चवीनुसार मीठ टाकत आहे. यावर झाकण न झाकता आपण असंच होऊ देऊया. कंटिन्यू याला फिरवत राहायचं. या ठिकाणी आपले 15 मिनिट झालेले आहे. सॉस बऱ्यापैकी घट्ट झालेला आहे. सॉस आपला घट्ट झाला की नाही हे एकदा आपण चेक करून घेऊया. बघू शकता सॉस बऱ्यापैकी घट्ट झालेला आहे, एकदम पसरत नाही आहे. या ठिकाणी आपण गॅस बंद करून घेऊया. सॉस जास्तीत जास्त दिवस टिकावा याकरिता मी यामध्ये व्हिनेगर टाकते आहे. या ठिकाणी मी 7 ml vinegar टाकत आहे, त्यामुळे आपला सॉस खराब होणार नाही. सॉसला खूप छान कलर आलेला आहे, एकदम मार्केटसारखा झालेला आहे. यानंतर आपण हे पूर्णपणे थंड झाल्यावरतीच काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवूया. काचेची बरणी पूर्णपणे स्वच्छ धुवून पुसून पूर्णपणे ड्राय झाल्यावरच आपण हे भरून ठेवूया. या ठिकाणी आपला सॉस रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.